श्री स्वामी समर्थ. meen rashi एक ते तीस नोव्हेंबर मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. meen राशीला नोव्हेंबर महिन्यात कोणते परिणाम मिळतील? या महिन्यात तुम्हाला शांततेचा अनुभव येईल का? प्रेमसंबंधांमध्ये स्थैर्य मिळेल का? व्यवसायात कोणते मोठे बदल घडतील? विद्यार्थ्यांना अभ्यासात अपेक्षित यश मिळेल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ meen राशीचे मासिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. meen राशीला नोव्हेंबर महिन्यात सकारात्मक परिणाम मिळतील. ग्रहांच्या हालचालीमुळे अनेक गोष्टींमध्ये प्रगतीची संधी मिळेल. या महिन्यात नातेसंबंध, आर्थिक व्यवहार आणि अध्यात्माकडे विशेष लक्ष देण्याची गरज भासेल. तुम्हाला या काळात जुने निर्णय पुन्हा एकदा तपासण्याची वेळ येईल. करिअर व व्यवसाय. meen राशीच्या व्यक्तींना या महिन्यात सहकाऱ्यांकडून मत्सर किंवा गैरसमज होऊ शकतात. त्यामुळे बोलताना संयम ठेवा. कार्यालयात वरिष्ठांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. ज्या कामात तुम्ही या अगोदर मेहनत घेत होता त्याचे फळ आता हळूहळू दिसायला लागेल. कामाच्या ठिकाणी संधीची नवी दारे उघडतील. नोकरी शोधणाऱ्यांना चांगली संधी मिळू शकते. सरकारी नोकरदारांना पदोन्नती किंवा बढतीची शक्यता आहे. तसेच व्यावसायिकांना या महिन्यात सकारात्मक फळ मिळेल. नवीन प्रकल्प सुरू करू शकाल. शेअर बाजार किंवा मोठ्या गुंतवणुकीत हात घालण्यापूर्वी अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनी पारदर्शक व्यवहार ठेवावेत. तुम्हाला महिन्याच्या शेवटी ऑर्डर मिळू शकतात. आर्थिक स्थिती. meen राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत या महिन्यात संमिश्र परिणाम मिळतील. महिन्याच्या सुरुवातीला काही अचानक खर्च वाढू शकतात. आरोग्यविषयक किंवा घरगुती खर्च होऊ शकतात. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर पैशांचा ओघ वाढेल. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील. तसेच ज्यांना मालमत्ता विक्री किंवा खरेदीची इच्छा आहे त्यांना योग्य संधी मिळेल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात धनलाभाचे योग आहेत. आरोग्य. meen राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. तुम्हाला थकवा, निद्रानाश व मानसिक तणाव जाणवू शकतो. त्यामुळे संगीत थेरपीचा वापर करा किंवा ध्यान व योगा केल्यास मन शांत राहील. पचनाशी संबंधित त्रास होऊ शकतात, त्यामुळे आहारावर विशेष लक्ष द्या. वीस नोव्हेंबर नंतर तुमच्या आरोग्यात उत्तम सुधारणा होईल, पण प्रवास करताना योग्य ती काळजी घ्या.
कौटुंबिक जीवन. मीन राशीच्या व्यक्तींचे कौटुंबिक जीवन आनंदी असेल, पण घरातील मोठ्यांचे आरोग्य थोडे चिंताजनक राहील. त्यामुळे वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. कोणतेही मोठे पाऊल उचलण्यापूर्वी ज्येष्ठांचा सल्ला जरूर घ्या. तुम्हाला भावंडांचे उत्तम सहकार्य मिळेल. वडिलांशी संबंध सुधारतील. नातेवाईकांशी संपर्क होऊ शकतो. मित्रांसोबत मजेत वेळ घालवाल. तुम्हाला कुटुंबासोबत एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. शिक्षण. मीन राशीच्या विद्यार्थ्यांना नोव्हेंबर महिना प्रगतीचा असेल. जे विद्यार्थी कला, तांत्रिक किंवा वैद्यकीय क्षेत्रात आहेत त्यांना चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अठरा नोव्हेंबरनंतर चांगल्या संधी मिळतील. परदेशी शिक्षणाच्या संधी या महिन्यात काही प्रमाणात खुल्या होतील, पण तुम्हाला अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. ज्यांची परीक्षा जवळ आली आहे त्यांनी नियमित अभ्यासाचा वेग वाढवा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. मीन राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना थोडासा संवेदनशील असेल. तुम्ही काही लहान गोष्टी मनावर घ्याल, यामुळे तुम्ही भावनिक व्हाल. तुमचे जोडीदाराशी किरकोळ मतभेद होऊ शकतात, त्यामुळे संवाद आणि संयम राखा. यामुळे तुमचे प्रेमाचे नाते सुधारेल. मीन राशीच्या अविवाहितांना नवीन ओळखी होतील. तसेच एखाद्या जुन्या मित्राच्या संपर्कातून नवीन संबंध सुरू होऊ शकतात. वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावनांना महत्त्व द्याल. यामुळे तुमच्या नात्यात अडचण दूर होईल. जोडीदाराची प्रगती वाढेल. वैवाहिक सुखात भर पडेल. उपाय. मीन राशीच्या व्यक्तींनी नोव्हेंबर महिना सकारात्मक जावा यासाठी काही प्रभावी उपाय करावेत. दररोज सकाळी ओम गुरुवे नमः हा मंत्र अकरा वेळा जपावा. शक्य असल्यास महिन्यातून एकदा गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने घराची शुद्धी करा. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांचा वापर करा आणि भगवान विष्णूंना अर्पण करा. आपले ध्येय स्पष्ट ठेवा आणि भावनांवर नियंत्रण ठेवा. यामुळे ग्रहांची साथ अधिक लाभदायक ठरेल. एकूण मीन राशीच्या व्यक्तींना नोव्हेंबर महिना आर्थिक स्थैर्य, नात्यांमध्ये प्रगल्भता आणि आत्मपरीक्षण देणारा असेल. या महिन्यात संयम, श्रद्धा आणि योग्य नियोजन ठेवल्यास अनेक क्षेत्रात चांगले यश मिळवू शकाल. काही कामात आव्हाने येतील, पण त्यातून तुम्हाला नवे धडे शिकायला मिळतील. तुम्ही आपल्या अंतर्ज्ञानाच्या बळावर आणि कर्तृत्वाने सर्व आव्हानांना सामोरे जाऊ शकाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.